Hi, welcome to our YouTube channel. आपल्याच यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बरं, मी जसं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं, जेव्हा मी कैरी पन्ह्याची रेसिपी दाखवली होती की आता गरमी सुरू झालेली आहे, उन्हाळा खूप वाढलेला आहे आणि एप्रिल मेचे दिवस आहेत, त्याच्यामुळे मी अशी पटकन अशा क्विक बनणाऱ्या summer recipes, summer special recipes दाखवणार आहे. सो आत्ता पण वेळ नाही काढत, आज मी दाखवणार आहे मस्तपैकी थंडगार बुंदी रायता. आणि तो तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, म्हणजे पोळीबरोबर, I mean चपातीबरोबर, फुलक्याबरोबर, जी काही घरी आपण जर ज्यांच्या घरी रोटी बनवत असेल त्याच्याबरोबर, पुलाव वगैरे बरोबर, तर खिचडी भाताबरोबर तर आहा हा अप्रतिम लागतो. आणि खूप सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे, खरंच ही पटकन होणारी आहे. तर या वेळ नाही काढत तुम्हाला दाखवते काय काय त्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे आणि त्याची काय कृती आहे ती. या इकडे हे मी मस्तपैकी दही तुम्ही बघू शकता फेटून घेतलेलं आहे आणि ही मस्तपैकी सुकी बुंदी घेतलेली आहे एक वाटी. हा इथे थोडासा गूळ घेतलेला आहे मी माझ्या अंदाजानुसार. इकडे थोडासा एकदम थोडासा चाट मसाला आणि मस्तपैकी कोथिंबीर हिरवीगार. आता मी तुम्हाला कृती दाखवते. पहिला ह्याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आणि तो छान त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये गूळ हा छान मिक्स होत आला, तो नंतर आपोआप विरघळत जातो की मग हा चाट मसाला टाकायचा. ह्याच्यामध्ये चाट मसाला गूळ छान विरघळला, छान एकजीव झाला की मस्तपैकी ही सुकी बुंदी ह्याच्यामध्ये मिक्स करायची. आणि बुंदीसुद्धा छान मिक्स झाली की मग आपली ही कोथिंबीर ह्याच्यामध्ये मिक्स करायची.
येस, मस्तपैकी दोन मिनिटात आपला बुंदी रायता, थंडगार बुंदी रायता बनून तयार आहे. बरं, आणखीन एक तुम्हाला दोन छोट्या टिप्स देते. जेव्हा मी हे दह्यामध्ये आपल्या गूळ आणि चाट मसाला मिक्स केला, त्याच्यानंतर ते तसंच्या तसं दही जर तुम्हाला अजून जास्त थंडगार हवं असेल तर तुम्ही ते थोडा वेळ फ्रीजमध्ये थंड करत ठेवू शकता आणि मग ते बाहेर काढून मी जशी ती बुंदी मिक्स केली आणि कोथिंबीर मिक्स केली तशी ती मिक्स करून तुम्ही थंड, तुम्हाला अजून जास्त थंड प्रमाणात हवं असेल तर, अदरवाईज हे पटापट बनवून तुम्ही तसंच खाल्लात तरी चालेल. आणि मी मीठ ॲड म्हणजे मीठ ह्याच्यामध्ये वरून अशासाठी नाही टाकलं कारण का आपण चाट मसाला टाकतोय त्याच्यामध्ये, तर ते खूप जास्त होतं, त्याच्यामुळे चाट मसाला पुरेसा आहे. तुम्ही चाट मसाला टाकत नसाल तर तुम्ही मीठ टाका, अदरवाईज मीठ टाकायची गरज नाही आहे. आणि तुम्हाला जर कुरकुरीत बुंदी आवडत असेल बुंदी रायत्यामध्ये तर ही बनवल्यानंतर पटकन खायची, आणि जर तुम्हाला ती थोडीशी थोडीशी अशी ज्यूसी आवडत असेल किंवा ती त्याच्यामध्ये मुरलेली आवडत असेल तर एक पाच मिनटं ठेवून ती बुंदी नरम होते, तशी खाऊ शकता. ओके, सो आपली उन्हाळ्याची म्हणजे समर स्पेशल रेसिपी रेडी आहे, थंडगार बुंदी रायता. सो येस, ती बनवा, नक्की खा, ट्राय करा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं शेवटचं आणि आपलं हक्काचं आग्रहाचं जे मी तुम्हाला सांगते, लाईक करा, शेअर करा, खूप सारं सबस्क्राईब करा, पण बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, नाहीतर माझ्या रेसिपीज नवनवीन जे तुम्हाला आवडतात ते व्लॉग तुमच्यापर्यंत नाही पोहोचणार. त्याच्यामुळे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आणि बाकी लव्ह you, bye.